नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर रिहे धरण पाहायला गेले तर आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या ठिकाणाला नक्की भेट द्या. धरणापासून जवळ 6 किलोमीटर अंतरावर छान आणि फार कमी लोकांना माहीत असलेलं हे मंदिर खांबोली तलावातून वाहणाऱ्या एका ओढ्याजवळ आहे. तर मी सांगत आहे वरदाई देवी मंदिर, Jawalgaon, mulshi याबद्दल. पावसाळ्यात आजूबाजूचा परिसर हिरवळीने आणि भातशेतीने अजूनच मनमोहक बनतो. तुम्ही जवळच स्थानिक शेतकऱ्यांना भात लागवड करताना पाहू शकता, जे ग्रामीण जीवनाचे आकर्षण वाढवते. ओढा ओलांडण्यासाठी एक छोटा छोटा पूल आहे जो निसर्गरम्य आहे, परंतु निसरडा असतो, म्हणून हा ओलांडताना काळजी घ्या. मंदिराजवळ पुरेशी पार्किंग जागा उपलब्ध आहे. निसर्गप्रेमी, आध्यात्मिक आणि पुण्याजवळ शांततापूर्ण परिसर शोधणाऱ्यांसाठी हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. तर अशाच कमी परिचित स्थानांबद्दल जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. Bhatkanti Vibes Soul हे नाव आहे माझ्या चॅनलचं.